साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी शिवारामध्ये प्रियकराच्या मित्रानंच त्याला घरी बोलावून पहाटेच्या सुमारास प्रियकराचा खून करून त्याच्या प्रेयसीवरती बलात्कार करण्याचा प्रयत्न केलाय. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण याचा दोरीच्या साहाय्यानं गळा आवळून खून करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी अर्जुन पिंपळे उर्फ भुजा, तसेच भुजाचा मित्र, त्याचं नाव माहीत नाहीये, तसेच चांदणी पिंपळे अशा तीनही आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 13 जानेवारी 2024 रोजी मयत नागेश आणि फिर्यादी यांचे प्रेमसंबंध होते. मयत नागेश हा त्याच्या मोटरसायकलीवरती फिर्यादीला घेऊन त्याच्या मित्र कोळपेवाडी इथे आरोपी अर्जुन पिंपळे उर्फ भुर्जा आणि आरोपी चांदणी पिंपळे यांच्या घरी घेऊन गेला होता. दरम्यान 13 जानेवारी 2024 रोजी मयत नागेश आणि आरोपी अर्जुन पिंपळे हे एका खोलीमध्ये तसेच फिर्यादी आणि आरोपी चांदणी पिंपळे हे एका खोलीमध्ये झोपलेले होते. यामधील मयत नागेश हा पहाटेच्या सुमारास फिर्यादीच्या जवळ गेला आणि तिच्यासोबत बळजबरी करू लागला. त्याचा आवाज ऐकून चांदणी पिंपळे ही देखील फिर्यादीच्या जवळ गेली. तेव्हा मयत नागेश आणि आरोपी अर्जुन पिंपळे यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. घरामध्ये भांडण सुरू असल्यानं आरोपी चांदणी पिंपळे हिनं आरोपी अर्जुन पिंपळेचा मित्र याला बोलावून घेतलं. त्यानंतर अंदाजे पहाटे 5च्या दरम्यान आरोपी क्रमांक 2 यानं नागेश याला खाली पाडून त्याचे दोनही हात दाबून ठेवले. त्यानंतर आरोपी अर्जुन पिंपळे यानं मयत नागेश यास जीवे मारण्याच्या हेतूनं दोरीनं त्याचा गळा आवळून त्याचा खून केलाय. तसेच आरोपी अर्जुन पिंपळे यानं फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून तिच्यासोबत बळजबरीनं लैंगिक अत्याचार करून तिला कोंडून ठेवलं. आरोपी चांदणी पिंपळे हिनं प्रेतास बांधण्यासाठी साडी आणली. यामधील तीनही आरोपी यांनी संगनमतानं मयताचं प्रेत गोणीमध्ये भरलं आणि साडीमध्ये बांधून ते प्रेत कुठेतरी पाण्यामध्ये टाकून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नाहीसा केला. सदरच्या फिर्यादीवरनं पोलिसांनी एका आरोपीस अटक केली आणि त्याला न्यायालयामध्ये हजर केलं असता 7 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे करतायत.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी OP येथे दिनांक 14/1/2024 रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, एकूण आरोपी किती आणि नेमकं कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला?
सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम 302, 376, 432, 300, 504, 506 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.